या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
महाराष्ट्र शासन कृषी विभाग कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा पुणे अंतर्गत आत्माचे प्रकल्प संचालक विजय हिरेमठ यांच्या मार्गदर्शनाखाली आंतरराज्य शेतकरी प्रशिक्षण केंद्र लखनौ या ठिकाणी आयोजित करण्यात आले. सदरील प्रशिक्षणास आंबेगाव व जुन्नर तालुक्यातील 16 शेतकऱ्यांनी सहभाग घेतलाय. ऊस संशोधन केंद्र लखनौ या ठिकाणी संशोधन केंद्राचे डायरेक्टर डॉक्टर विश्वनाथन यांनी संस्थेविषयी मार्गदर्शन केलं. डॉक्टर मृत्युंजय कुमार सिंह प्रमुख शास्त्रज्ञ यांनी ऊस पिकासाठी यांत्रिकीकरणाचा वापर याविषयी मार्गदर्शन केले. डॉक्टर संजीव कुमार प्रमुख शास्त्रज्ञ यांनी टिश्यू कल्चरद्वारे रोपे निर्मित विषयी सविस्तर मार्गदर्शन केले. डॉक्टर महाराम सिंह प्रमुख शास्त्रज्ञ कीड व रोग व्यवस्थापन यांनी ऊस पिकावरील कीड व रोग व्यवस्थापन याविषयी सखोल असं मार्गदर्शन केलंय. डॉक्टर दिलीप कुमार प्रमुख शास्त्रज्ञ ऊस प्रक्रिया यांनी गुळ उत्पादन तंत्रज्ञानाविषयी मार्गदर्शन केलंय. डॉक्टर आदित्य प्रकाश द्विवेदी प्रमुख शास्त्रज्ञ यांनी ऊस पिकासाठी पाणी व्यवस्थापन विषयी सविस्तर मार्गदर्शन केलंय. प्रगतशील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या शेतावर भेट देऊन ऊस उत्पादन वाढीसाठी ते करत असलेल्या यशोगाथा प्रत्यक्ष शेतावर जाऊन त्यांनी माहिती घेतली. या प्रशिक्षणासाठी आलेल्या जुन्नर आंबेगावच्या शेतकऱ्यांमधून ऊसभूषण शेतकरी विकास चव्हाण यांनी मनोगत व्यक्त करताना आत्मा कृषी विभागाचे आभार व्यक्त केले. सदर प्रशिक्षण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ऊस संशोधन केंद्राचे डॉक्टर कामता प्रसाद प्रमुख शास्त्रज्ञ कृषी विस्तार डॉक्टर जुबेर सर व आत्माचे धोंडीभाऊ पाबळे तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक आंबेगाव पुणे यांनी योगदान दिले.
नमस्कार, मी विकास हरिभाऊ चव्हाण, कृषी विभाग आत्मा कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा पुणे यांच्या वतीनं 3 दिवसीय प्रशिक्षण ICR Lucknow इथं नुकतंच आयोजित करण्यात आलं होतं. या प्रशिक्षणामध्ये आम्हाला ऊस लागवडीचे आधुनिक तंत्रज्ञान, त्याचबरोबर पाणी व्यवस्थापन, खोडव्याचं व्यवस्थापन, वेगवेगळे यंत्रसामुग्री आम्हाला इथे पाहायला मिळाली. ऊस उत्पादन वाढीचं टेक्निक आम्हाला या ठिकाणी समजलं. त्याचप्रमाणे ऊसाच्या याच्यावरती येणाऱ्या रोग आणि किडी त्याचं व्यवस्थापन कसं केलं जातं याची विस्तृत माहिती या ठिकाणी आम्हाला देण्यात आली. त्याचबरोबर ड्रोनद्वारे जे काही फवारणीचं अत्याधुनिक मॉडेल आम्हाला या ठिकाणी बघायला भेटलं, वेगवेगळी अवजारं बघायला भेटली. याबद्दल आता हे जे सगळं तंत्रज्ञान आम्ही आमच्या शेतावर याचा वापर करून निश्चितच अधिकाधिक उत्पादन घेण्यासाठीची माहिती आमच्यापर्यंत पोहोचली आणि याचा वापर आम्ही आमच्या शेतात करून जास्त उत्पादन आम्ही घेऊ आणि इतरांचंही उत्पादन वाढवण्यासाठी यासाठी प्रयत्न करू. अगदी मनपूर्वक धन्यवाद आत्मा कृषी विभागाचे आणि या विभागाचे DD Pabale साहेबांनी आम्हाला इथपर्यंत आणलं.
आमची सगळी व्यवस्था पाहिली, त्यासाठी या विभागाचे आणि पाबळे साहेबांचे मनपूर्वक धन्यवाद आणि आभार.
मैं डॉक्टर कामता प्रसाद यहाँ भारतीय गन्ना अनुसंधान संस्थान में प्रधान वैज्ञानिक के पद पर कार्यरत हूँ। मुझे सौभाग्य प्राप्त हुआ कि मुझे पुणे आत्मा की तरफ से आए हुए किसानों का 2 दिवसीय प्रशिक्षण सत्र आयोजित करने का मौका मिला। मैंने ये पाया है कि आज तक जो हमारे यहाँ किसान बहुत सारे प्रशिक्षण में आए हैं, उन सब में से ये बहुत अच्छे किसान हैं, प्रोग्रेसिव किसान हैं ये, और ये गन्ने की बहुत अच्छे से खेती करते हैं। बहुत सारी जो चीज़ें हैं गन्ने की खेती संबंधित हमें भी सीखने का मौका मिला इनसे। और हम लोगों ने इस 2 दिवसीय प्रशिक्षण सत्र के दौरान किसानों के लिए 6 व्याख्यान और 2 प्रक्षेत्र भ्रमण के कार्यक्रम रखे और आज 20 फरवरी 2024 को ये प्रशिक्षण कार्यक्रम संपन्न हुआ। और मैं आशा करता हूं कि जो प्रशिक्षण सत्र हम लोगों ने यहाँ पर आयोजित किए हैं, जो नया ज्ञान इन लोगों ने सीखा है, वो अपने जो दूसरे किसान भाई हैं उनसे भी साझा करेंगे और अपने गन्ने की उपज बढ़ाएंगे, आमदनी बढ़ाएंगे। और मैं इसी आशा के साथ इनके अच्छी खेती की कामना करता हूं और इनकी उपज बढ़े, आमदनी बढ़े, मेरा ऐसा विश्वास है। और मैं इनकी शुभ यात्रा की कामना करता हूं। ये अपने घर सकुशल पहुंच जाए, ऐसी मेरी ईश्वर से कामना है।
न्यूज रिपोर्टर समीर गोरडे, Aaj 24 तास, आंबेगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.